अहमदनगर जिल्ह्यातील टाकळीभान येथून कापूस व्यापाऱ्यांची रोख रकमेची बॅग चोरी करणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. रामेश्वर गिरजीनाथ लोखंडे हे त्यांच्या जय संताजी ट्रेडिंग या नावाचे कापूस खरेदीच्या दुकानासमोर बसलेले असताना त्यांच्या जवळील तीन लाख रुपये असलेली पैशाची बॅग अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. या संदर्भात श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला हा गुन्हा अभिजित बळी याने व त्याच्या इतर साथीदारांनी केला असून ते टाकळीभान येथील एका हॉटेलजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने तत्काळ टाकळीभान येथे जाऊन टाकळीभान परिसरातील हॉटेल परिसरामध्ये आरोपींची माहिती काढत हॉटेल द्वारकाजवळून अभिजित गणपत बळी, अंकुश दत्तात्रय बहिरट, इक्बाल सिकंदर शेख यांना ताब्यात घेत अधिक चौकशी केली असता त्यांनी विवेक लक्ष्मण शिंदे व लखन नंदू काळे यांच्या समवेत गुन्हा केल्याची कबुली दिली. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून रोख रक्कम, मोबाईल असा एक लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान विवेक शिंदे व लखन काळे हे आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.